अध्ययन निष्पत्ती 2.71.8. आठवड्यातील वारांची नावे व वर्षातील महिन्यांची नावे ओळखतात. इयत्ता दुसरी, विषय गणित, घटक दिनदर्शिका व आठवड्याचे वार. प्रश्न 1. भारतीय वर्षात पाचवा महिना कोणता? पर्याय 1 आषाढ, पर्याय 2 श्रावण, पर्याय 3 भाद्रपद, पर्याय 4 कार्तिक. प्रश्न दुसरा, फेब्रुवारी महिना किती दिवसांचा असतो? पर्याय 1 28, पर्याय 2 30, पर्याय 3 31, पर्याय 4 27. प्रश्न तिसरा, एका वर्षात 31 दिवसांचे महिने किती? पर्याय 1 5, पर्याय 2 3, पर्याय 3 7, पर्याय 4 4. प्रश्न चौथा, चैत्र व ज्येष्ठ यांच्यामधील महिना कोणता? पर्याय 1 श्रावण, पर्याय 2 माघ, पर्याय 3 कार्तिक, पर्याय 4 वैशाख. प्रश्न 5, मागचा वार निवड. गुरुवारच्या मागील. पर्याय 1 मंगळवार, पर्याय 2 शुक्रवार, पर्याय 3 बुधवार, पर्याय 4 शनिवार. प्रश्न 6, मार्च महिन्यात किती दिवस येतात? पर्याय 1 30, पर्याय 2 31, पर्याय 3 28, पर्याय 4 29. प्रश्न 7, प्रजासत्ताक दिन कोणत्या महिन्यात येतो? पर्याय 1 ऑगस्ट, पर्याय 2 नोव्हेंबर, पर्याय 3 जानेवारी, पर्याय 4 मार्च.
प्रश्न 8, बुधवार व शुक्रवार यांच्यामधील वार कोणता? पर्याय 1 रविवार, पर्याय 2 शनिवार, पर्याय 3 सोमवार, पर्याय 4 गुरुवार. प्रश्न 9, गुढीपाडवा हा सण कोणत्या मराठी महिन्यात येतो? पर्याय 1 फाल्गुन, पर्याय 2 चैत्र, पर्याय 3 वैशाख, पर्याय 4 श्रावण. प्रश्न 10, रविवारच्या पुढे कोणता वार येतो? पर्याय 1 शनिवार, पर्याय 2 बुधवार, पर्याय 3 सोमवार, पर्याय 4 मंगळवार. प्रश्न 11, वर्षातील सर्वात कमी दिवसांचा महिना कोणता? पर्याय 1 फेब्रुवारी, पर्याय 2 जुलै, पर्याय 3 मार्च, पर्याय 4 डिसेंबर. प्रश्न 12, आठवड्याचे एकूण वार किती? पर्याय 1 7, पर्याय 2 6, पर्याय 3 5, पर्याय 4 8. प्रश्न 13, 30 दिवसांचा महिना कोणता? पर्याय 1 एप्रिल, पर्याय 2 जानेवारी, पर्याय 3 फेब्रुवारी, पर्याय 4 जुलै. प्रश्न 14, नाताळ हा सण कोणत्या महिन्यात येतो? पर्याय 1 जानेवारी, पर्याय 2 डिसेंबर, पर्याय 3 मार्च, पर्याय 4 फेब्रुवारी.
धन्यवाद.